नंदिनी वसुंधराच्या रूममध्ये जाते. नंदिनी विचारते, वसुआत्या तुम्ही असं का केलं? माझ्या बद माझ्या लग्नातूनच मला किडनॅप केलं दीपकला सांगून. तेव्हा वसुंधरा म्हणते, हे काय बोलते आहेस नंदिनी तू, हे कुणी तुला सांगितलं? तेव्हा पिहूने नंदिनीला सगळं खरं सांगितलेलं असतं. तेव्हा वसुंधरा म्हणते की पुरावा काय आहे तुझ्याकडे? तेव्हा नंदिनी मात्र त्यांच्या मोबाईल मागते, दाखवा तुमचा मोबाईल. तेव्हा मोबाईलमध्ये दीपकचा नंबर सेव्ह असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, हा दीपकचा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये कसा आला? तेव्हा वसुंधरा म्हणते, खरं सांगते की हो नंदिनी, हे मीच केलं आहे, पण तुझ्याकडे काय पुरावा आहे? तुझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल, असं वसुंधरा म्हणते. तेव्हा नंदिनी म्हणते, आत्या मी तुमच्याबद्दल आता घरातल्यांना सगळ्यांना सांगणार आहे. आणि मग वसुंधरा म्हणते, तू कितीही कुणाला सांगितलं तरी तुझ्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही. तर तिथून नंदिनी निघून जाते. आणि मग तेव्हा सकाळी देवाची आरती होते आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांना आरती देते, पण नंदिनीला सगळ्यांना खरं सांगायचं असतं. तेव्हा नंदिनी म्हणते, वसु आत्या घरातला घरातच जर शत्रू असला तर त्याचं काय करायचं? तेव्हा वसुंधरा म्हणते की हे तू मला काय विचारते? तेव्हा नंदिनी म्हणते, विक्रम काका न माझ्या लग्नातून म वसुआत्यानेच मला किडनॅप केलं होतं. तेव्हा सगळेजण नंदिनीकडे चकित होऊन बघतात. नंदिनी मात्र सगळं खरं खरं सांगत असते. आणि मग नंदिनी म्हणते, माझ्याकडे तसा. तेव्हा वसुंधरा विक्रमला म्हणते, ही काही पण सांगाल, तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवणार आहात का? तेव्हा पुरावा काय आहे हिच्याकडे? तेव्हा नंदिनी म्हणते की हो आहे पुरावा, आणा तुम दाखवा तुमचा मोबाईल. तेव्हा वसुंधरा म्हणते, हो घे ना मोबाईल. तेव्हा विक्रम जेव्हा वसुंधराचा मोबाईल चेक करतो, दीपकचा नंबर त्यामध्ये आहे की नाही, तेव्हा नंदिनी सांगते, यामध्ये दीपकचा नंबर आहे की नाही ते चेक करा. तेव्हा विक्रम चेक करतो, पण त्यामध्ये दीपकचा नंबर नसतो. तेव्हा वसुंधराने तो डिलीट केलेला असतो. आणि मग सगळे नंदीकडे नंदिनीकडे बघतात. तेव्हा म्हणतात, विक्रम काका म्हणतात, नंदिनी अगं ह्याच्यामध्ये दीपकचा नंबर नाही आहे. तेव्हा वसुधा वसुंधरा म्हणते की आता काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा नंदिनी म्हणते, असा पुरावा आहे ना माझ्याकडे, तर मी पुरावा घेऊनच येते. तर नंदिनी जाते आणि आतमधून पिहूला घेऊन येते. तेव्हा पिहू तर घाबरलेली असते. नंदिनी म्हणते, पिहू तुला घाबरायची गरज नाही, तू खरं खरं सांग, तू वसू वसुआत्याचं आणि र वसुआत्याच्या खोलीबाहेर रम्याचं आणि वसुआत्याचं काय बोलणं चालू होते ते ऐकलं आहे का? आणि ते जे काही ऐकलं आहे ते खरं सांग. तेव्हा मंजू पण म्हणते, सांग पिहू तू काय ऐकलं आहे? आणि मग पिहूचे बाबा पण म्हणतात की सांग बेटा, घाबरायची गरज नाही, मी आहे ना तुझा बाबा इथे. तेव्हा पिहू घाबरत घाबरत खरं सांगते, हो वसुआत्यानी वसुआत्याचं रम्याचं बोलणं मी ऐकलं होतं. नंदिनी नंदिनी वहिनीच्या लग्नातून नंदिनी वहिनीला किडनॅप वसुआत्यानेच केलं होतं त्या दीपकला सांगून. तेव्हा सगळेजण शॉक होतात आणि बघू लागतात. तेव्हा इथे पण वसुआत्या काही केल्याने मान्य करत नाही की हे मी केलं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, हो तुम्हीच केलं आहे हे सगळं, जीवांची शपथ घेऊन सांगते मी खरं बोलत आहे. तेव्हा जीवा म्हणतो की नंदिनी कधीही खोटं बोलणार नाही आणि माझी खोटी शपथ घेणार नाही असं जीवा पण बोलतो. पण वसुआत्या काही केल्याने मान्य करत नाही. मग तिथे रम्या येते. रम्या म्हणते, आता काय तू आईला खोटं ठरवण्यासाठी पिहूवर विश्वास ठेवायचा, पिहू काही पण सांगेल, मागच्या वेळी पिहूने मला तोंडाशी पाडलं होतं ते पत्र माझं खोटं ठरवून. तेव्हा पिहू घाबरलेलीच असते. आणि मग नंदिनीकडे कोण वसुंधरा म्हणते, अजून काय तुझ्याकडे पुरावा आहे सांग, काय कोणता पुरावा आहे असं रम्या विचारते. तू जर पुरावा आणणार असशील पुरावा दाखव आणि मग सांग, आम्ही खरं खोटं मान्य करू असं रम्या तिच्या आईची साईड घेत असते. नंदिनी मात्र म्हणते, हो आणेल ना पुरावा, असा ठोस पुरावा, हा जर पुरावा तुम्हाला मान्य नसेल तर. मग आता इथे रम्या नंदिनीला चॅलेंज देते की चोवीस तासाच्या आत जर तू पुरावा आणू शकलीस तर ठीक आहे आणि चोवीस तासात जर तू पुरावा आणू शकली नाहीस तर ह्या घरात तुला राहण्याचा काही अधिकार नाही, ह्या घरातून तुला बाहेर निघावं लागेल. आणि मग नंदिनी ते चॅलेंज एक्स एक्सेप्ट करते आणि मग चॅलेंज स्वीकारल्यानंतर ती म्हण नंदिनी पण चॅलेंज देते की चोवीस तासाच्या आत असा पुरावा आणून दाखवेल ना त्याच्यावर तुम्हाला विश्वासच ठेवा लागेल. आता नंदिनी पुढील भागामध्ये कोणता असा पुरावा आणेल की नंदिनी तोंडाशी पडेल की वसुंधरा तोंडाशी पडेल, वसुंधराची रम्याची हकालपट्टी होईल का, हे पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी पुढील भाग नक्की बघा. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.